महाराष्ट्रात अवकाळी पाऊस सुरूच आहे. या पावसाचा मोठा फटका राज्याला बसला आहे. दरम्यान या पावसाची तीव्रता आता आणखी वाढण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस मुसळधार पाऊस पडू शकतो. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होत असून चक्रीवादळाची निर्मिती होत आहे. चक्रीवादळामुळे देशभरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ओडिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यातील किनारपट्टी प्रदेशात मोठ्या हवामान बदलाची शक्यता आहे. ताशी 70 किलोमीटर वेगानं हे वादळ किनारपट्टी प्रदेशांना धडकण्याची शक्यता असून त्यामुळे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचे झाल्यास येत्या 2 ते 3 दिवसात या वादळाचा काही प्रमाणात तडाखा हा राज्याला देखील बसू शकतो. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यात 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहू शकतात, असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Amravati.